छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेने सिडको एन बारा भागामध्ये दिव्यांगांसाठी दिव्यांग भवन उभारण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी हैदराबाद येथील डॉक्टर उदगे यांची मदत घेतली जाणार असल्याचं महानगरपालिकेचे प्रशासक जी श्रीकांत यांनी सांगितलंय.
पद्धतीने त्या ठिकाणी एज्युकेशन देत आहेत आणि तसेच सेन्सरी गार्डन, बरेच असे सेरेब्रल पाल्सी विद्यार्थी असतात किंवा ऑटिझमचे पेशंट्स असतात, या सर्व लोकांना कशा पद्धतीने आपल्याला ट्रीटमेंट करायची आहेत. यापूर्वी लातूरमध्ये मी कलेक्टर असताना त्या ठिकाणी अतिउत्तम काम झालं होतं. त्यावेळेला माननीय उपमुख्यमंत्री श्री अजितजी अजितदादा पवार आणि तसेच त्यावेळेला सामाजिक कल्याण मंत्री श्री धनंजय मुंडे हे विधानसभामध्ये घोषणा केलं होतं की अशा पद्धतीचं सर्वच ठिकाणी करावा, परंतु कुठे परत त्या मला दुसऱ्या जिल्ह्याचं माहिती नाही, परंतु आपल्या जिल्ह्यामध्ये दिव्यांगांसाठी एक हक्काचे ठिकाण आणि तसेच पेशंटच्या ट्रीटमेंट हे सर्व व्यवस्थितशीर व्हायला पाहिजे. एक व्यवस्थित सेन्सरी गार्डन असणे फार गरजेचं आहे आणि म्हणून आपण या ठिकाणी एन बाराची जी बंद पडलेली शाळा आहे त्या ठिकाणी आपण या गोष्टी करत आहोत. आणि या दिव्यांग भवन सुद्धा प्लॅनिंग करण्यामध्ये एक म्हणजे स्वतःला आपण त्यांना म्हणायचं का नाही म्हणायचं माहीत नाही, बट आपल्या शहरात एक मोठा आर्किटेक्ट आहे की समीरजी औसेकर, ते स्वतः फिजिकली थोडा डिसेबल्ड आहे. तर आम्ही त्यांना विनंती केली की तुम्ही खाजगीमध्ये मोठे मोठे बिल्डिंग डिझाईन करताय की तुम्ही स्वतः, कारण ते हमदर्द असतात, ते स्वतः त्यांना माहिती असतं हा विषय, म्हणून त्यांचा आपण एजन्सी म्हणून अपॉइंट केलेला आहे आणि त्यांनी हा दिव्यांग भवन डिझाईन करणार आहे आणि त्यामध्ये विविध स्टेक होल्डर्स सुद्धा अपॉइंट केलेला आहे.